शुभम पार्क येथील खून प्रकरणातील चारही आरोपी अंबड पोलिसांना शरण. नाशिक अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. खून तसेच हत्याराचा धाक दाखवून जीवेठार मारण्याची धमकी देऊन बळजबरीने मोटरसायकल चोरी करून पसार झालेले दोन आरोपी व दोन विधी संघर्षग्रस्त बालक यांना 8 तासाच्या आत जेरबंद केलेबाबत दिनांक 14/3/2025 रोजी फिर्यादी सुनील सुभाष देवरे, वय 49 वर्ष, यांनी फिर्याद दिली की दिनांक 13/3/2025 रोजी सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान त्यांचा मुलगा सुमित सुनील देवरे, वय 20, त्यास त्याचे मित्र अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे व त्याचे दोन साथीदार, सर्व राहणार अंबड नाशिक, यांनी सुमित देवरे यास मागील भांडणाच्या कारणावरून फोनवर शिवीगाळ करून धमकी दिली. तसेच शुभम पार्क चर्च समोर बोलावून त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून जीवेठार मारले. त्याबाबत अंबड पोलीस ठाणे नाशिक येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच नमूद आरोपी व विसंबा यांनी पळून जाण्यासाठी फिर्यादी श्री नैतिक मुरलीधर ठाकूर, उत्तमनगर नाशिक यांना हत्याराचा धाक दाखवून त्यांची मोटरसायकल बळजबरीने चोरी केली व तिथून पसार झाले. त्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाणेस गुन्हा नोंद करण्यात आला. माननीय वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत व गुन्हे शोध पथकाचा स्टॉप यांनी अहोरात्र मेहनत करून सदर गुन्ह्यात फरार असलेले दोन आरोपी नामे अरुण उत्तम वैरागर, वय 20 वर्ष, अंबड नाशिक, प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे, वय 19 वर्ष, माऊली लॉन्स जवळ अंबड नाशिक यांना राणेनगर, मुंबई आग्रा हायवे नाशिक येथून ताब्यात घेऊन सदर दोन्ही गुन्हे 8 तासाच्या आत उघडकीस आणले. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख अंबड विभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट गुन्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बागुल, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत, पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार उमाकांत टिळेकर, पोलीस हवालदार राहुल जगझाप, पोलीस मयूर पवार, पोलीस अंमलदार तुषार मते, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार सागर जाधव, पोलीस अंमलदार प्रवीण राठोड, पोलीस अंमलदार अनिल गाडवे, पोलीस अंमलदार सचिन करंजे, पोलीस अंमलदार समाधान शिंदे, पोलीस अंमलदार संदीप भुरे, पोलीस अंमलदार दीपक निकम, पोलीस अंमलदार योगेश शिरसाट, पोलीस अंमलदार आजीनाथ बारगजे, पोलीस अंमलदार विष्णू जाधव, पोलीस अंमलदार गणेश कोठुडे, पोलीस अंमलदार संदीप डावरे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार करीत आहेत.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.